नमस्कार मित्रांनो, आज आपण जमलेलो आहोत उपविभागीय दंडाधिकारी तथा उप अधिकारी माळशिरस विभागच्या अकलूज येथील कार्यालयाजवळ आणि टाइम्स 9 मध्ये आपला सर्वांचं मी आमिर मोहोळकर स्वागत करतोय. भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी अहमदनगरमध्ये झालेल्या एका मोर्चावेळी जे मुस्लिम समाजाच्या प्रती जे आक्षेपार्ह प्रक्षोभक वक्तव्य केलं होतं, त्या संदर्भात आज अकलूज येथील महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अल्पसंख्याक विभागाचे ॲडव्होकेट वजीर शेख यांनी पक्षाच्या वतीने उप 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 अधिकारी यांना निवेदन द्यायचं ठरवलं होतं. तर ते निवेदन देत असताना जशी परंपरा असते त्या परंपरेला छेद देत विजया पांगरकर मॅडम यांनी ते निवेदन आपल्या कॅबिनमध्ये स्वीकारलेलं आहे. एवढा समाज, एवढे पक्षाचे लोक येऊन सुद्धा त्यांनी बाहेर येऊन ते निवेदन स्वीकारण्यास मज्जाव केलेला होता. तर आपण ॲडव्होकेट वजीर शेखच यांना विचारू या माध्यमातून तिथं आत काय घडलेलं आहे आणि निवेदन देताना तुमचं त्याचं काय बोलणं झालेलं आहे. काय सांगाल, आता जे आज घटना घडली, तुम्ही मॅडमना निवेदन द्यायला गेला होता तर त्यांनी आतूनच तुमचं निवेदन स्वीकारलं, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
वास्तविक पाहता मॅडमनी एवढ्या मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आले म्हटल्यानंतर थोडं बाहेर यायला पाहिजे होतं. जरी त्यांचा प्रोटोकॉल असला तर यापूर्वी बऱ्याच ठिकाणी हे निवेदन घेतले गेलेले. मॅडमनं सौंदर्य दाखवायला पाहिजे होतं आणि निवेदन स्वीकारायला पाहिजे होतं. ते आलेले नाहीत तरी त्यांनी आत आमच्याकडून निवेदन स्वीकारलेलं आहे.
भाजपचे आमदार नितेश राणे यांनी जे मुस्लिम समाजाबद्दल वक्तव्य केलेलं होतं त्याबद्दल तुम्ही निवेदनात काय काय उल्लेख केलेला आहे त्या संदर्भात?
आम्ही ठोस मागणी केलेली आहे की नितेश राणे हे पोलिसांनाही बोलतात, जे या नागरिकांचे रक्षक आहेत त्यांच्याबद्दलही बोलतात, त्यांच्यामुळं त्यांच्या त्या वक्तव्याच्या संदर्भात सुद्धा आरेरावीची भाषा वापरतात, म्हणजे पोलिसांना दबाव वापरायचा प्रयत्न करतात. असा दबाव पडू नये म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी कारवाई करावी, त्यांना ताकीद द्यावी, अशा प्रकारची मागणी पण आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. तसेच जे वक्तव्य केलेलं आहे की ह्या मुस्लिम समाजाबद्दल की मस्जिदीमध्ये चुनचुन के मारेंगे आणि हिरवे साप, हे दरवेळेस हे प्रकार ते करतायत. आणि यापूर्वी देखील राणे यांनी माळशिरस तालुक्यात येऊन हे मुस्लिमांना डवसण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता माळशिरस तालुका हा कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांचा एक यांनी दत्तक घेतलेला आहे किंवा त्यांनी कार्य केलेला एक महत्त्वाचा तालुका आहे. विजयदादांचा विचार या तालुक्यात आहे, धैर्यशील बायांचे आहेत. आम्ही सर्व गुन्हेगोविंदांना राहतो, परंतु आमच्याही तालुक्यात त्यांनी यापूर्वी यायचा प्रयत्न केला, येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी अशी वक्तव्य केलेली आहे. त्यावेळेस आम्ही आदरणीय विजयदादांचे जे विचार असतील ते घेऊन आम्ही शांत राहिलो होतो. पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे. याच्यामुळं मुस्लिम समाजावर एक दहशत निर्माण होते, दबावाची प्रक्रिया वापरली जाते. पोलिसांना दम देतात तर बाकीच्या समाजाला वेठीस का धरू शकत नाही? आणि हे काम फक्त माजी उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं आहे. आजपर्यंत फडणवीस साहेब हे चुपच आहेत. आज पेपरला बघा, आजपर्यंतच्या कात्रांना बघा किंवा टीव्हीला मुलाखत बघा, फडणवीस साहेबांनी एकदाही त्याला ताकीद दिलेली नाही. म्हणजे असं वाटतंय की शब्द हे नितेश राणेंचे नसून फडणवीस साहेबांचे आहेत. त्यामुळं त्यांनी सुद्धा आता जातीनं लक्ष घालून नितेश राणेचा बंदोबस्त करावा अशी आमची एकमुखी मागणी आहे.
तर पूर्वाश्रमीचे भाजपाचे असलेले आणि नुकतेच ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे असे अकलूज येथील कार्यकर्ते मुख्तारभाई कोरबू यांची नितेश राणे यांच्या संदर्भात आपण विचार ऐकून.
सर्वप्रथम मी सर्वांना, सर्व जाती धर्माच्या लोकांचा या ठिकाणी निलेश राणेचा जे वक्तव्य आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो. आज या ठिकाणी सर्व मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या गेल्या म्हणून आज आम्ही अकलूज या प्रांत कार्यालया ठिकाणी निवेदन सादर करण्याकरता आलो होतो. परंतु यातल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आमचं निवेदन जे सर्व निवेदनांना स्वीकारण्याकरता स्वतः कॅबिनमधून बाहेर येतात, परंतु आजच्या निवेदनाला ते स्वतः कॅबिनमधून आले नसल्यामुळे मी त्यांचं सर्वप्रथम सर्व समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि या महाराष्ट्रात नेहमीच सांगण्यापुरतेच विषय राहिला का असं मला माझ्या मनात एक खंत आहे. हे महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र असं ओळखलं जातो, परंतु त्या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जी बदलापूरची घटना झाली, एक छोट्याशा चिमुकली 4 वर्षाच्या चिमुकली सुद्धा अत्याचार झाले, त्या ठिकाणी सुद्धा हे सरकार आणि हे गृहमंत्री कसलेही स्टेटमेंट किंवा कसलेही कारवाई करत नसल्या कारणाने हे भाजपचा सोन्या बिडूक नितेश राणे यांनी नेहमीच लो जिहादाच्या नावाखाली हिंदू आणि मुस्लिममध्ये डोके भडकवण्याचं काम अतिशय मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये करत आहे. आणि ह्याला सगळं सगळं श्रेय हे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्याला सहकार्य करतात असं माझं स्वतः वैयक्तिक आरोप आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये अनेक जातीय दंगल घडवण्याचा या निलेश राणेचा प्लॅनिंग असेल, कारण की ह्या प्लॅनिंगला ती एकटा करू शकत नाही. ह्या प्लॅनिंगमध्ये अतिशय मोठे जबाबदार व्यक्ती असल्या कारणाने हे निलेश राणे बेताल वक्तव्य नेहमीच मुस्लिमावर करतात. परवा दिवशी ते नगरमध्ये आले आणि नगरमध्ये असे एक वक्तव्य केलं की हम भी मस्जिद में आने वाले को घुस कर मारेंगे. हे काय मोगलाईचं राज्य नाहीये, हे राज्य लोकशाही महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये असले शब्द आणि असली दादागिरी खपवून घेतल्या जाणार नाही. खऱ्या अर्थाने मी तर म्हणेल ह्या राज्याचा गृहमंत्री हे नितेश राणे सारखा, निलेश राणे सारखा, नारायण राणे सारख्या माणसाला पाळून यांना फक्त मुस्लिमांची सुपारी देत आहे का, अशी सर्व मुस्लिम समाजाच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली. येणारा काळ त्यांना अशी शिक्षा देईल, ती मताच्या रूपाने शिक्षा देईल. जे लोकसभेला चित्र झालं त्याच्यापेक्षा अजून एक वाईट चित्र या विधानसभेला घडेल. आणि सर्वसामान्य महाराष्ट्राच्या जनतेची एकच अपेक्षा आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतलं जातं ती आंबेडकर महाराजांच्या, छत्रपती शिवाजींच्या चारित्र्यावर जे महाराष्ट्र चालतं, त्यांच्या इशारावर चालतं, त्यांच्या तत्वावर चालतं, हे महाराष्ट्र आता मला वाटतं राहिलेला नाही. कारण की बोलायचं जर म्हणलं, छत्रपती शिवाजी महाराज हे राजे रयतेचे राजे होते, त्यांनी अनेक धर्मांचे मंदिर बांधली. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक इतिहास आहे की त्यांनी स्वतः मुस्लिम समाजाच्या नमाज पठण करण्याकरता त्यांच्या दरबारमध्ये मस्जिद बांधली आणि निलेश राणेसारखा बेडूक हे म्हणतो की मस्जिदमध्ये घुसून मारेल, अशा अर्थाने ह्याचं खरं काय समजायचं आम्ही? ह्याला या राज्याचा गृहमंत्री पूर्ण पूर्ण जबाबदार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या महिन्यात 2 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे. ही निवडणूक जातीच्या रूपावर नेऊन, जातीच्या सलोख्यावर नेऊन कशी निवडणूक जिंकता येईल अशा प्रकारचं मला वाटतं खऱ्या अर्थाने भाजपचा डाव असेल. परंतु भाजपच्या माझ्या मित्रांना एक विनंती आहे, जे अल्पसंख्याक मोर्चामध्ये महाराष्ट्रभर जे काम करतात, खऱ्या अर्थाने त्याला जर आपल्या समाजाची जाण नसेल, आपल्या समाजाची, आपल्या मोहम्मद पैगंबरांची जर त्यांना विचार त्यांच्या मनामध्ये नसतील, खऱ्या अर्थाने त्याने भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदांचा राजीनामा दिला पाहिजे. जे मी 12 तारखेला राजीनामा दिला, मी राजीनामा द्यायची कारण हीच होती, कारण की माझ्या समाजामध्ये मी जेव्हा राहत असतो, माझ्या समाजामध्ये मी जेव्हा जात असतो, तर माझ्या समाजामधून अनेक असे प्रश्न येत होते की तुमचा एक आमदार भाजपचा नेहमीच मुस्लिम समाजावर बोलतो आणि मुस्लिम समाजात ती भाजप त्यांच्यावर कसलीही कारवाई करत नाही. त्या सगळ्या गोष्टींना मी वारंवार वरिष्ठांना कळवलं. आता इथपर्यंत की बावनकुळे साहेबांना भेटलो, फडणवीस साहेबांना विषय सांगितले, परंतु त्यांनीही काय मनात घेतले नाही. नागपूरच्या अधिवेशनमध्ये आमच्या समोर एक माफी मागितल्या गेली की इथून पुढे निलेश राणेसारखा व्यक्ती ही मुस्लिम समाजावर स्टेटमेंट करणार नाही. फक्त ही लोह जहादच्या नावाखाली फक्त हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधवामध्ये कशी भांडणं पेटतील आणि माझी पोळी कशी साजरी होईल आणि माझं सरकार कसे येईल अशा भावनेतून निलेश राणे ही नेहमीच महाराष्ट्राला भडकवत आहे. परंतु महाराष्ट्र सुज्ञान आहे, महाराष्ट्र सुज्ञान आहे. महाराष्ट्रामधली सर्व हिंदू मुस्लिम बांधव असतील, अशा भडकाव्या भाषणाला किंवा भडकाव्या साजिशला कधी बळी पडणार नाही. आणि या ठिकाणी मी एवढंच सांगेल की आज खऱ्या अर्थाने हे महाराष्ट्रभर सगळं होत असताना हे महाराष्ट्राचे गृहमंत्री काय त्यांच्या डोक्यात चाललं हे मला बी कळायला तयार नाही. म्हणून मी महाराष्ट्राच्या सरकारला एवढीच विनंती करली या ठिकाणी की आपण निलेश राणे सारख्या बिंडकुळीला आपण त्याला छोट्याशा तलावामध्ये ठेवावा, त्याला समुद्रात ना सोडावा. आणि ह्या सोडल्या कारणाने महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने भाजपची नैया बुडवणार आहे ती राणे कंपनी आहे. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे निवेदन देण्यासाठी येथे आलो असता समाजातील तीव्र भावनेतून नाराज झालेलं एक व्यक्तिमत्व आपल्या येथे दाखल झालेलं आहे आणि त्यांच्या मनातील भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा, काय नाव आहे आपलं?
माझं सयाजी गोविंदराव माने.
बरं, काय म्हणाल तुम्ही, काय झालंय?
माझं ह्या दोन गोष्टी बोलायचं.
बर.
ह्या अल्प मुलीवर स्त्रियावर जी एवढे घटना घडल्या त्या ही ह्याला केंद्र सरकार कारणीभूत आहे आणि महाराष्ट्र सरकार कारणीभूत आहे. माझं चोपडे सांगत यांनी कायदाच केला पाहिजे तसा.
100%, 100%.
ह्याला लगेच शिक्षा, शिवाजी महाराज कशी शिक्षा देतात तिथं इथं तशी लगेच शिक्षा पाहिजे.
तशी शिक्षा पाहिजे.
कालची जी घटना घडली त्याच्यामध्ये ही नालायकपणा केला ह्या अधिकाऱ्यांनी, लोकांनी.
बदलापूर.
गुन्हे दाखल केलेल्या लोक.
हा गुन्हे दाखल काय यांच्या गुन्हेगार दाखल, ही न्याय मागा गेली त्यांना त्यांच्या गुन्हा दाखल. ही कसलं सरकार, कसली लोकशाही आहे? 75 वर्ष आपल्याला स्वतंत्र मिळालेलं आहे. ह्या भाड्याने सत्तेचा हे केलेला आहे, गैरवापर केलाय. तर तुम्हा आम्हाला वंचित ठेवलेलं आहे.
100%.
आले का ध्यान तुमच्या?
पुढे बोल.
खरंच वंचित ठेवलेलं आहे. यांनी कायद्यामध्ये बदल केला पाहिजे आणि त्याला फाशी दिली पाहिजे ह्या असल्या नराधमांना.
100%.
हो, संसदेमध्ये कायदा केला पाहिजे त्यांनी.
चला, ओके, पॉज दे.
हो, आता ही उद्याच विधानसभा येणार आहे, ऐकून घ्या तुम्ही. ही भारी काय करते, चिरमिरी देते ते आपल्याला घोळाव देते. ही कुडमुडे सरकार आहे, देते तर रुपये 10 रुपये खिशातनं काढून घेते ते. ही लोकांनी समाजाला कळलं ना काय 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 जीएसटी ह्या नरेंद्र मोदींनी किती बसवली?
पॉज.
हा, 14ला तुम्हाला सांगतो, जी जेव्हा ही भाजप सरकार त्यावेळेला दवाखान्यात गेल्यावर 100 रुपये मध्ये दवाखाना होत होता, आज तिथे 2000 रुपये जाते ते.
हो,
ऐकून घ्या तुम्ही, ही म्हणजे काय करते ती? जीएसटी वाढवली मुलकाही भरणसाठी. शेतकरी अजून जीवन संपायला लागले, रोज 10 शेतकरी आत्महत्या होती ते. हे म्हणते ते आमचा विकास बघा, विकास बघा. अरे कसला विकास करता तुम्ही?
जातीचा विकास करते.
जनतेच्या पैशाचा जोरदान करताय तुम्ही. हा, लाडक्या बहिणीचं देते ते किती? राम राम साहेब, चुकीचं बोलते का मी सांगा तुम्ही.
इकडे बोला, इकडे चालू आहे तुमचं.
हा, मी एक अज्ञान माणूस आहे, मला एक हा ऐकून घ्या तुम्ही.
इकडे इकडे चालू.
हे काय मी नरेंद्र मोदीला आपल्या ह्याला शिंद्याने इथं आणि तुमचे काय देवेंद्र फडणवीस हे तर काम करते त्या महाराष्ट्रात. पण ही दोन जी बसले तिथं सुलतान दिल्लीमध्ये, त्यांना सांगावं जनता एवढा कोप आहे तुमची, तुमची सरकार बसणारच नाही भाजपचं, एवढं मी सांगतो तुम्हाला. हा, तुम्ही जीएसटी बंद करा.
अतिशय अतिशय नाराज झालेली जनता आणि त्याला उत्तर द्यावी अशी अपेक्षा असणारे आपले महायुतीचं सरकार. तर तीव्र शब्दात ॲडव्होकेट वजीर शेख यांनी आणि मुख्तारभाई कोरबू गेली 30 वर्ष ज्यांनी भाजपासाठी अहोरात्र प्रयत्न केलेला होता आणि त्यांच्या भावना आज आपण जाणून घेतलेल्या आहेत. तर एकंदरीतपणे जर पाहायला गेलं तर मुस्लिम समाजातर्फे म्हणा किंवा कुठल्या अन्य पक्षातर्फे म्हणा, तर त्यांच्या समाजावर येणाऱ्या काही घटनांपैकी निवेदन द्यायची वेळ आली तरी सरकारी ऑफिस, सरकारी कार्यालयामध्ये अशी अडचण येते आणि हे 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 सगळं कधी थांबणार यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. कॅमेरामन नौशाद मुलानीसह मी Aamir Moholkar, Times 9 Marathi news network, Akluj.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.